योजनेत फायदा मिळाला. कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांनी अर्ज करू नये म्हणून? सगळ्या योजनेचा सगळ्यांना फायदा मिळाला. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास याच आधारावर काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून मला विश्वास आहे, वेळ कमी आहे कारण मला अजून एक सांगली जिल्ह्यातली सभा करून इचलकरंजीला पाच साडेपाचच्या आत उतरलं पाहिजे, त्यामुळे मला जाण्याची घाई आहे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक समाधान आवताडे यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. तुम्ही कधी रेस्टॉरंटमध्ये जाता तर रेस्टॉरंटवाल्याला जात विचारता का? जिथं चांगलं लागेल तिथं जाऊन घुसता. <laughs> तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचारता का आपल्या जातीचा डॉक्टर आहे त्याच्याकडे करून घ्या, तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. मग निवडणुकीत चांगला कर्तबगार आमदार, जात पंथ धर्म भाषा न बघणारा आणि शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारा समाधान आवताडेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार उभा आहे. आणि मी विशेष करून प्रशांतजींना खरोखर धन्यवाद देईन की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्या मागे ते उभे राहिले. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत आवताडेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. सर, मला तुम्ही आधी दिलं नाही, मी खोटा आज पाहिल्याशिवाय देत नाही, मी गेल्यावर तुम्हाला कळवतो. हा? कारण मैं जो बोलता हूँ हंड्रेड पर्सेंट डंके की चोट पर करता हूँ. खोटा आश्वासन पब्लिकला मूर्ख बनवायचा कारण मला देऊन द्या, मी जरा बघतो ना, कळवतो तुम्हाला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.